खरं तर नुकतंच बालेवाडीला राज्यस्तरीय शिक्षण परिषद झाली आणि त्या राज्यस्तरीय शिक्षण परिषदेमध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन सर यांनी प्रेझेंटेशन दिलं. त्याच्यामध्ये अनेक नाविन्यपूर्ण योजनांचं सादरीकरण गेलं केलं गेलं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं म्हणता येईल विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं किंवा आपलं इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीनं आपण एक पाच वर्षांचा समृद्ध शाळेचा प्लॅन केलेला आहे. समृद्ध शाळा म्हणजे काय की कुठलीही एखादी शाळा असेल तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या सोयीसुविधा असतील, जसं इमारत बांधलेली असेल, वर्गखोली असेल, टॉयलेट्स असतील, मुलांना स्वतंत्र असतील, मुलींना स्वतंत्र असतील, पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, रॅम्प असेल त्या शाळेला, हँडवॉश स्टेशन असेल किंवा सोलर पॅनल बसवलेले असतील, अशा सोयीसुविधा आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये पण सिव्हिल वर्क आणि नॉन सिव्हिल वर्क, जसं शाळेला कम्प्युटर खरेदी करायचं आहे, शाळेला काही फर्निचर खरेदी करायचं आहे, हे नॉन सिव्हिलमध्ये जातं आणि सिव्हिल वर्कमध्ये प्रत्यक्ष आपण बांधकामाचे कंपोनंट घेतलेले आहेत. या सगळ्याचा आम्ही पाच वर्षाचा प्लॅन केलेला आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेतल्या शंभर टक्के शाळा ह्या समृद्ध शाळा असणार आहेत. त्याच्यामध्ये आपण एक चार प्रकार केलेले आहेत. चार प्रकारमध्ये एक ग्रीनफील्ड स्कूल म्हणजे स्वत पूर्ण इमारत मोडकळीस आलेली आहे, ती पूर्ण पाडणे, नवीनच इमारत बांधणे. दुसरी ब्रा ब्राऊनफील्ड स्कूल, तर त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की रेट्रोफिटिंग म्हणजे ज्या काही चोवीस सुविधा आम्ही ठरवलेल्या आहेत त्या चोवीसपैकी काही सुविधा आहेत, काही सुविधा नाही, ज्या नाहीत तेवढ्या द्यायच्या आणि शाळा समृद्ध करायची. तिसरी एक अशी कॅटेगरी केलेली आहे की रिमोट एरिया असणाऱ्या शाळा, म्हणजे आता जसं कलेक्टर सरांनी शाळा प्रवेशाच्या वेळी किटवडे धनगरवाडा ही शाळा व्हिजिट केली होती की अशा शाळांमध्ये त्यांच्या गरजा थोड्या वेगळ्या आहेत धनगरवाड्यासारख्या शाळांच्या, तर मग त्यांच्यासाठी पण एक स्वतंत्र निधीची अलॉटमेंट ठेवणे. किंवा कधी कधी असं होतं की इमर्जन्सी काही रिपेअर आपल्याला करावे लागतात, जसं वादळ वारं येतं, जोराचा पाऊस येतो, पूर येतो, एखाद्या ह्याचे पत्रे उडून जातात किंवा भिंत पडते, असं काही इमर्जन्सी येऊ शकते. तर अशा इमर्जन्सी रिपेअरिंगसाठी पण काही निधी आम्ही राखीव ठेवलेला आहे. अशा पद्धतीने पुढच्या पाच वर्षामध्ये म्हणजे चोवीस पंचवीसपासून पंचवीस सव्वीसपासून एकोणतीस तीसपर्यंत ह्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या समृद्ध शाळा असतील. त्यामुळे शंभर वर्षापूर्वी इमारती बांधलेल्या पण आपल्याकडे आहेत. तर आम्ही मागे एक ड्राईव्ह घेतला, समथिंग तीनशे काहीतरी शहाण्णव वगैरे शाळा अशा होत्या की ज्यांचं शंभर वर्षापूर्वीचं बांधकाम होतं. त्याच्यापैकी त्रेपन्न आमच्या असं लक्षात आलं आम्ही ड्राईव्ह घेतला तेव्हा की त्रेपन्न शाळांना ऑलरेडी निर्लेखन झालं आहे, निर्लेखन करून नवीन परवानगी आम्ही शाळांना दिलेली आहे. बाकीच्या शाळांचे काही इन प्रोसेसही असतील दहा बारा शाळा, पण बाकीच्या शाळांचा आम्ही कलेक्टर सरांसोबत सी ओ सर बोलले आणि विशेष बाब म्हणून परवानगी घेतली आणि त्या सगळ्या शाळांचा आम्ही स्ट्रक्चरल ऑडिटचे प्रस्ताव आता दिलेले आहेत ह्यांना. आपलं जे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक त्याचं जे स्ट्रक्चरल ऑडिट करतात त्याच्यासाठी आमचे प्रस्ताव गेलेले आहेत. त्यांचे जसे रिपोर्ट येतील, जर स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे इमारत धोकादायक आहे असं रिपोर्ट आला तर आम्ही त्याचं निर्लेखन करू, इमारत जर वापरण्यायोग्य असेल तर दुरुस्ती करून पुढे वापरू. तर त्यासाठी एक स्पेशल ड्राईव्ह आम्ही घेतलेला आहे. दुसरा एक खूप कळीचा मुद्दा तुम्ही विचारला की टॉयलेट्स आपण देतो पण आपल्याकडे ना हे नाही आहेत, टॉयलेट एटिकेट्स म्हणूया नाही आहेत आपल्याकडे. म्हणजे जनरली असं जे सर्व समाज म्हणजे सार्वजनिक ठिकाणचं जे शौचालय असतं ना ते कसं वापरावं हा आपल्याकडे सेन्सच नाही आहे. तर तो सेन्स एक डेव्हलप व्हावा त्या दृष्टीने एक आम्ही अवेअरनेस मुलामुलींमध्ये करतो. आणि दुसरं, ग्रामपंचायतींना आम्ही पत्र दिलेलं आहे की तुम्ही तुमच्या निधीमधून, कारण शाळा ही ग्रामपंचायतची संस्था आहे, शाळा ही त्या गावची संस्था आहे, तर त्या ग्रामपंचायतीनं त्याची ओनरशिप घ्यावी आणि तिथं साफसफाईसाठी कर्मचारी नेमावा, यासाठी देखील आम्ही पत्र दिलेले आहे. आम्ही दोन गोष्टींबाबत की कर ग्रामपंचायतीनं पण साफसफाईसाठी कर्मचारी नेमावा आणि विद्यार्थ्यांमध्ये पण तो एक टॉयलेट एटिकेट्स त्यांच्यामध्ये यावेत आणि स्वच्छ टॉयलेट्स ठेवण्यासाठी पाण्याचा वापर करणं असेल, नीट हे करणं असेल, अशा गोष्टी त्यांना देखील शिकवल्या जाव्यात, या दृष्टीनं पण आम्ही काम करतो आहे. म्हणजे हे इतकं चांगलं काम आपलं का होतं, तर आपल्याकडे खूप चांगली शाहू महाराजांनी घालून दिलेली समृद्ध परंपरा आहे शिक्षणाची, की आपल्या सगळ्यांना माहिती आहे शाहू महाराजांचं काम हे काळाच्या कितीतरी पुढे जाऊन ते निर्णय घेत होते. म्हणजे व्हिजनरी लीडरशिप आपण ज्याला म्हणू शकतो अशा पद्धतीचं काम आहे शाहू महाराजांचं. एकोणीसशे सतरा आपल्याकडे आर टी ॲक्ट दोन हजार नऊमध्ये आला. शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरामध्ये प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं केलं होतं. की असं व्हिजनरी लीडरशिप इथं होती, असं इथं म्हणजे महाराजांचं काम असल्यामुळे कदाचित ते कोल्हापूरला एक खूप चांगली परंपरा आहे, खूप चांगली एक विचारांची पण समृद्धता आहे, लोकांचा पण शिक्षणाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन खूप पॉझिटिव्ह आहे. आणि त्याच कदाचित मी म्हणूया विचारसरणीमध्ये घडलेले शिक्षक आपल्याकडे मॅक्सिमम असल्यामुळे शिक्षकांचं आपल्याकडे काम पण खूप चांगलं आहे. आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये पण आम्ही खूप इनोव्हेटिव्हली असे काही उपक्रम घेत असतो. आता आपल्याकडे खूप चांगलं काम आहे, शिष्यवृत्तीचं खूप चांगलं काम आहे आपलं. शिष्यवृत्तीच्याच धर्तीवर आपण जिल्हा परिषद सेसमधून प्रज्ञाशोध घेतो चौथी आणि सातवीला, आणि टॅलेंट सर्च एक्झाम पण आपण तिसरी सहावीला घेतो. तर आता पहिली दुसरीला आपण काही खरं घेत नव्हतो याच्या अगोदर. आपण एक मिशन अंकुर राबवलेलं आहे पहिली आणि दुसरीसाठी. तर मिशन अंकुर म्हणजे काय, तर आमचं जे निपुण भारत अभियान आहे, निपुण भारत अभियानमध्ये आपण पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञान याच्यावर काम करतो, की पहिली दुसरी आणि तिसरीच्या मुलांना काही म्हणजे लिहिता आलं पाहिजे, त्यांना वाचता आलं पाहिजे, त्यांना संख्याज्ञान असलं पाहिजे, त्यांना संख्यांवरील क्रिया जसं बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करता आलं पाहिजे, की ज्याचं असर रिपोर्टमध्ये आपल्याला ते सगळे अहवाल बघायला मिळतात. तर शंभर टक्के मुलांना ह्या शंभर टक्के क्षमता याव्यात यासाठी निपुण अभियान सुरू केलेलं आहे भारत सरकारने. मग ह्या निपुण अभियानच्या सगळ्या क्षमता मुलांना याव्यात म्हणून निपुणच्या धर्तीवर प्रश्नपत्रिका आम्ही तयार करून विद्यार्थ्यांची खरं परीक्षा घेतो आम्ही पहिली आणि दुसरीची. पण विद्यार्थ्यांची जरी परीक्षा घेतली ना तरी विद्यार्थ्यांचा नाही रिझल्ट आम्ही डिक्लेअर करत. तर एखाद्या वर्ग शिक्षकाच्या समजा त्याच्या वर्गामध्ये पंचवीस पट असेल तर त्या पंचवीस विद्यार्थ्यांची परीक्षा झाल्यानंतर पंचवीस विद्यार्थ्यांच्या मार्कांची आम्ही सरासरी काढतो आणि शिक्षकाचा रँक ठरवतो. म्हणजे परीक्षा आम्ही विद्यार्थ्याची घेतो पण मूल्यांकन आम्ही शिक्षकाचं ठरवतो करतो. त्याच्यामुळे काय होतं, शिक्षकांवर आपला संपूर्ण वर्ग चांगला गुणवत्ताधारक म्हणजे जनरली शिक्षक काय म्हणतो, माझे हे चार मुलं खूप हुशार आहेत, पण ते चार मुलं हुशार असून माझं समाधान नाही आहे, माझ्यासाठी मला तुमचे शंभर टक्के मुलं तयार असले पाहिजेत. अशा पद्धतीचे एक पॉझिटिव्ह प्रेशर शिक्षकांवर बिल्ट होण्यासाठी आम्ही ते निपू मिशन अंकुर डिझाईन केलेलं आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम वेळोवेळी आम्ही घेत असतो. जसं नो मोर बॅक बेंचर आत्ता आम्ही केलं आहे की त्याच्यामागे उद्देश असा असतो की जी मुलं मागे बसतात, मागच्या बेंचवर बसतात ना, त्यांना पण खरं पुढे बसायचं असतं. पण काही मुलं इतकी डॉमिनेटिंग असतात की ती पहिल्या बेंचवर बसू देत नाही, किंवा कधी कधी असं होतं की उशिरा येणाऱ्या मुलांना मागे बसावं लागतं. ह्या सगळ्याचा परिणाम असा होतो की त्यांचं शिकवण्याकडे लक्ष राहत नाही किंवा कधी कधी ऐकायला येत नाही. काही मुलांना काही बघण्या दिसण्याचा प्रॉब्लेम असेल तर तोही अफेक्ट होतो आणि मग हे मागे बसणारी मुलं अभ्यासात पण मागे पडतात, त्यांचं कॉन्फ कॉन्फिडन्स पण डाऊन होऊन जातो. तर यापेक्षा प्रत्येक मुलाला शिकण्याची समान संधी मिळावी ह्या उद्देशाने आम्ही खरं तो जो मल्याळम चित्रपट आहे श्रीकुटन, त्या मल्याळम चित्रपटाच्या धर्तीवर खरं तर केरळ राज्याने आधी राबवलं होतं, पण आपल्याला असं वाटलं की ते खूप चांगलं आहे, आपण आपल्याकडे का करू नये, म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही ते नो मोर बॅकबेंचर ही पण संकल्पना राबवलेली आहे. सी सी टी व्हीबाबत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, शंभर टक्के कम्युनिटी पार्टिसिपेशनमधून आम्ही कोल्हापूर पहिला असा जिल्हा आहे की आम्ही शंभर टक्के शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवू शकलो आहोत. अशा पद्धतीचं वेगवेगळं काम आम्ही करत आहोत.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.